S C S T आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या विरोधात बंद. भारत बंदची हाकमुळे शहादा कडकडीत बंद. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त. स्वइच्छेने व्यापारी दुकाने बंद ठेवून भारत बंदला प्रतिसाद. सर्वोच्च न्यायालयाचा एस सी एस टी आरक्षणाच्या वर्गीकरणाचा निकाल घटनाबाह्य असून जनतेला अमान्य असल्यामुळे याच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या भारत बंदला शहादा शहरवासियांनी दुकाने बंद ठेवत भारत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाविरुद्ध न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्यात यावी या प्रमुख मागणीसह मणिपूर घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा करावी, कोलकाता येथील अत्याचाराच्या घटनेतील नराधमांना कठोर शासन करावे, पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गाची भरती प्रक्रिया तातडीनं पूर्ण करावी, आश्रमशाळांमधील कला, क्रीडा, संगणक व इतर सज्ज शिक्षकांच्या नेमणुका कराव्यात. नाशिक येथे अन्नत्याग आंदोलनास बसलेल्या सातशे पन्नास कला, क्रीडा, संगणक शिक्षकांना ताबडतोब कामावर हजर करावे. राज्य शासनाचे सेवेतील बोगस प्रमाणपत्र मिळवणाऱ्यांना बडतर्फ करावे यासह इतर मागण्यांचा समावेश आहे. भारत बंदमध्ये आदिवासी दलित संघटनासह इतर संघटनांनीही पाठिंबा दिला असून शहादा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसर ते छत्रपती शिवाजी महाराज दोडाईचा रोडपर्यंत दुकाने बंद होती. डोंगरगाव रोड, सोनार गल्ली, खेतिया रोड येथेही सुळसुळाट दिसला. वैद्यकीय क्षेत्र वगळता शहादा शहरातील व्यापाऱ्यांनी स्वइच्छेने आपले व्यापारी दुकान बंद ठेवून भारत बंदला प्रतिसाद दिला. बंद दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, शहादा. एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, नंदुरबार.